आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सदलगा दत्तवाड या रस्त्यावर कर्नाटक सरकारच्या शासनामार्फत तपासणी नाक्याची चेकपोस्ट उभारणी. 2024च्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातून येणाऱ्या प्रत्येक वाहनाची कसून तपासणी होणार. चिक्कोडी तालुक्यातील सदलगा या महाराष्ट्र व कर्नाटक राज्याच्या सीमा भागात असणाऱ्या सदलगा शहरालगत असणाऱ्या दत्तवाड सदलगा या रस्त्यावर दूधगंगा नदीजवळ तपासणी नाक्याची उभारणी करण्यात आली असून या ठिकाणी महाराष्ट्रातून येणाऱ्या प्रत्येक गाडीची व इतर वाहनांची कसून तपासणी व वाहनांच्या नोंदी करून घेण्यात येणार आहेत. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्यानंतर या ठिकाणी तालुका प्रशासन व पोलीस खात्याच्या वतीने चेकपोस्ट उभारण्यात आले.
ಸರಿ, ಇವು ಕಾರ್ ತಗೊಂಡು ಹೋಗ್ತಾರೆ. ಎರಡು ಬರತ್ತ ನೋಡ್ರಿ, ಎರಡು ಕಾರ್ ತಾರ.
लोकसभा निवडणुकीच्या वेळी कोणत्याही गैरमार्गाचा वापर होऊ नये, स्वच्छ व पारदर्शी निवडणुका प्रक्रिया पूर्ण व्हाव्यात या उदात्त हेतूने व जनहिताच्या दृष्टीने शासनाने या चेकपोस्टची निर्मिती केली आहे.
ನೋಡ್ರಿ ಸರ್, ಬೇಕು ಇದು ಚೆಕ್ ಮಾಡಿ.
निवडणूक प्रक्रिया सुरळीत व योग्य पद्धतीने आणि शांततेने पार पडावी, कोणत्याही प्रकारचा गैरवापर गैरमार्ग कुणीही स्वीकारू नये यासाठी या ठिकाणी या चेकपोस्टची निर्मिती करण्यात आली आहे.
ನಂಬರ್ ಏನೈತ್ರಿ?
या चेकपोस्ट ठिकाणी शासकीय कर्मचारी IC Hiremath, constable Arjun Alapur, secretary Mallikarjun Kamble, revenue डिपार्टमेंटचे कर्मचारी नीलकांत खाडे, अकबर संधी, सलीम संधी इत्यादी कर्मचाऱ्यांसोबत इतर संबंधित कर्मचारी उपस्थित होते. सदलगा शहरातून इचलकरंजी, हुपरी, रेंदाळ, कोल्हापूर आणि सदलगा शहरातून दत्तवाड, कुरुंदवाड, शिरोळ, जयसिंगपूर, टाकळी, सांगली या मार्गावर होणाऱ्या सर्व वाहनांची रात्रंदिवस 24 तास कसून तपासणी केली जाते. या चेकपोस्टला अनेक वरिष्ठ प्रशासकीय अधिकाऱ्यांनी भेटी देऊन कामकाजाची पाहणी केली असल्याचे संबंधित कर्मचारी वर्गाने प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितले.
ಏನಂತ ನಿಮ್ಮ ಹೆಸರು?
ಹೊರಗೋಸ್.
ಎಲ್ಲಿ ಹೋಗಾರ್ರಿ? ಚಿಕ್ಕೋಡಿ. ಮೊಬೈಲ್ ನಂಬರ್ ಹೇಳ್ರಿ.
9764
ಹಾಂ.
2020 6.
ಹಾಂ. ಚೆಕಿಂಗ್ ಅಲ್ರಿ, ಇಲೆಕ್ಷನ್.
ಸರಿ, ನೋಡಿ, ಬಾಗಲಕೋಟೆ ತೋರ್ಸು.
ರೈಟಾ?
ಸರಿ, ಇವು ಕಾರ್ ತಗೊಂಡು ಹೋಗ್ತಾರೆ ಬರ್ರಿ. ಎರಡು ಬರತ್ತ ನೋಡ್ರಿ, ಎರಡು ಕಾರ್ ತಾರ ಬರ್ರಿ.
ನೋಡ್ರಿ ಸರ್, ಬರ್ರಿ, ಇದು ಚೆಕ್ ಮಾಡಿರಿ.
ಡಿಕ್ಕಿ ತೆಗೀರಿ.
ನಂಬರ್ ಏನೈತ್ರಿ?
MH ನೋಡ್ರಿ.
5738.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.